तुमच्यावर जळणाऱ्या माणसांना ओळखायचे कसे जाणून घ्या जळक्या लोकांची लक्षणे मित्रांनो आपण आपलं काम प्रामाणिकपणे करत असतो कष्ट घेत असतो आणि हळूहळू यशाच्या दिशेने जात असतो पण याच वेळी काही लोक मात्र आपल्या प्रगतीने खुश न होता जळत असतात हे लोक कधी समोरून बोलत नाहीत पण त्यांच्या बोलण्यात आणि वागण्यातून त्यांची दिसून येते अशा लोकांना ओळखायला शिकलं तर नंतर त्यांची परवा करायची गरजच नाही हे लोक तुमच्या समोर मैत्रीपूर्ण वागत असतील पण त्यांच्या मनात मात्र दुसरं सुरू असत त्यांना तुमचं यश पचत नाही त्यामुळे ते वेगवेगळ्या शक्क लढवून आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात तुमच्या बद्दल चांगलं बोलायचं नाही मदत करायची नाही आणि शक्य असेल तिथे तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करायचे ही त्यांना सवय असते आज आपण बघणार आहोत जळणाऱ्या लोकांची दहा लक्षणे आणि त्यांच्यापासून दूर राहण्याचे उपाय एक जळकी लोक तुमच्याची चुकूनही डोळ्याला डोळा लावून बोलत नाहीत जळणारे लोक तुमच्या डोळ्यात लो डोळे घालून बोलत नाहीत कारण त्यांच्या मनातल्या द्वेषाचं ओझं झेपत नाही ते तुमच्या यशाची कबुलीही देऊ शकत नाहीत आणि तुमच्या समोर शांतही राहू शकत नाहीत त्यामुळे टाळाटाळ करतात कधीकधी तुमच्या समोर असल्यावर त्यांना अस्वस्थ वाटतं ते इकडे तिकडे बघतील काहीतरी निरर्थक बोलतील पण तुमच्याकडे नजर मिळवणार नाहीत त्यांच्या चेहऱ्यावरचा त्रास लगेच दिसूल कारण मनातून जळत असताना आनंदी असल्याचा ढोंग करणं कठीण जातं अनेक वेळा हे, वा हे लोक कुठेतरी कोपऱ्यात उभे राहून तुमच्यावरती नजर ठेवतात जर तुम्ही त्यांना अचानक पकडलं तर ते गोंधळून जातात किंवा काहीतरी वेगळं बोलून विषय बदलतील अशी लोक आपल्या कामाच्या ठिकाणी किंवा नातेवाईकांमध्ये आपल्याला शंभर टक्के भेटतात दोन ही माणसं तुमचं नाव कुठेच घेत नाहीत आपलं चांगलं काम झालं लोक त्यांचं कौतुक करत आहेत परंतु हे लोक तुमचं नाव कधीच काढणार नाहीत समजा एखाद्या ठिकाणी तुमचा उल्लेख आला तरी हे लोक होय ठीक आहे एवढंच बोलतील पण तुमच्या कामाचं कौतुक करणार नाहीत कधी कधी एखाद्या गप्पांच्या ठिकाणी तुम्हाला टाळण्याचा प्रयत्न सुद्धा करतील त्यांना तुमच्या उल्लेखानेही त्रास होतो अगदी जिथे तुमचं नाव घ्यायलाच हवं तिथेही ते दुर्लक्ष करून दुसऱ्याचं नाव पुढे करतील काही वेळा जर त्यांना तुमचं नाव घ्यावंच लागलं तर ते तुच्छतेने बोलतील हो काहीतरी असा एक थंड प्रतिसाद देतील तुम्ही कितीही मोठं काही जरी केलं ना तरी त्यांना त्याचं काही नवल वाटत नसतं उलट त्यांना आतून संताप होत असतो तीन हे लोक तुम्हाला फुकटते सल्ले देतात असं केलं असतं तर बरं झालं असतं थोडा अजून विचार करायला हवा होता हे लोक तुमच्या प्रत्येक गोष्टीत उगाच सल्ले देतात त्यांच्या सल्ल्याचा उद्देश मदत करणं नसतो तर तुमच्या आत्मविश्वासाला तडा देणं असतो किंवा तुम्ही घेतलेला निर्णय कसा चुकीचा आहे हे त्यांना दाखवायचं असतं खरं तर तुम्ही काहीही केले तरी त्यांना समाधान नसतं तुम्ही नवीन गाडी घेतली नवीन व्यवसाय सुरू केला तरी ते एक तरी दोष काढणारच हा खर्च जास्त आहे अजून थांबायला हवं होतं वगैरे वगैरे त्यांचे सल्ले म्हणजे तुमच्या मनात शंका उत्पन्न करण्याचा प्रकार असतो ही लोक नेहमीच स्वतःला हुशार समजतात आणि तुम्ही काहीही ठरवलं तरी त्यावर उगाचत मत देतात त्यांच्या सल्ल्यांचा जर तुम्ही विचार केला तर तुमच्या मनात गैरसमज निर्माण होईल आणि तुम्हाला नक्की काय करायचं आहे हेच कळणार नाही म्हणून तुमच्या नवीन योजना किंवा निर्णय त्यांना कळू देऊ नका चार तुमच्या चुका शोधत राहतात तुम्ही शंभर कामे बरोबर केली तरी ते दुर्लक्ष करतील पण एखादी छोटीशी चूक जर झाली तर ते लोक लगेच त्यावर बोट ठेवतील मी आधीच सांगितलं होतं ना हे होणारच होतं असं म्हणत ते तुमच्या अपयशाचा आनंद साजरा करतात त्यांच्यासाठी हीच संधी असते तुमची चूक झाली की ते अधिक आत्मविश्वासाने बोलतात लोकांसमोर मुद्दाम चूक दाखवत अगदी तुम्ही लहानशी चूक केली तरी त्यावर बडबड करून मोठं प्रकरण करतात त्यांना तुमचं यश दिसत नाही पण छोटीशी चूक दिसते आणि ती चूक उगाळत बसणं हेच त्यांचं प्रमुख काम असतं ते महान लोकांसमोर तुमच्या चुकांची चर्चा करून तुम्हाला कमी लेखायचा प्रयत्न करतात पण लक्षात ठेवा यांनी आपल्याला कितीही वाईट दाखवण्याचा कि वा प्रयत्न केला तरी आपली क्षमता आपल्याला माहीत असते त्यामुळे अशी जळकी लोक काहीही म्हणाली तरी मनाला लावून घेऊ नका पाच छुप्या पद्धतीने तुमच्या मित्रांना नातेवाईकांना तुमच्या विरोधात भडकवतात हे लोक तुमच्या बद्दल थेट बोलत नाहीत पण तुमच्या मित्र नातेवाईकांच्या कानात हळूहळू विष विश पेरत राहतात त्याला आता वेळ नसतो तो, तो खूप बदलला आहे आता जुने मित्र नको आहेत अशा गोष्टी सांगून ते तुमच्या जवळच्या लोकांना तुमच्यापासून दुरावतात कधी कधी आपल्या मित्रांच्या किंवा नातेवाईकांच्या वागण्यात बोलण्यात आपल्याला अचानक बदल झालेला दिसून येतो ते आपल्याशी तुटक किंवा कमी बोलायला लागतात हे कारास्थान या अशा कुजक्या माणसांचं असतं म्हणून त्यांच्या समोर बोलताना खूप काळजीपूर्वक बोला कारण त्यांना राईचा पर्वत करून बोलायची सवय असते हे तुमच्या जवळच्या लोकांच्या मनात तुमच्याविषयी संशय निर्माण करतात तुम्ही लक्ष दिलं नाही तर त्याचा परिणाम तुमच्या संबंधांवरती होतो त्यांना हे माहीत असतं की जर तुमच्या लोकांना ते तुमच्या विरोधात ओढू शकले तर तुम्ही हळूहळू एकटे पडाल अशा लोकांपासून सतर्क रहा आणि जे नातेवाईक किंवा मित्र खऱ्या अर्थाने तुमचे आहेत त्यांच्यावर लक्ष ठेवा सहा तुमच्या गोष्टींना कमी लेखतात आणि तुलनेत दुसऱ्यांना करतात ज्याच्याची आपलं पटत नाही त्याच्याची त्याच्या समोर बोलायला जातात जळणारे लोक तुमच्या मेहनतीचं कर्तृत्वाचं कधीच कौतुक करणार नाही त्याऐवजी ते ना ना तुम्हाला त्या कमी दाखवण्याचा प्रयत्न करतील हे काही मोठं नाही इतरही लोक हे करू शकतात असं म्हणत ते तुमचं महत्व कमी करतात जर तुम्ही काहीतरी नवीन केलं तर ते लगेच कुणाच्या तरी यशाची उदाहरणं देतील आणि म्हणतील तो किती मोठा झाला तुला अजून बरंच शिकायचं आहे ते तुमचं मनोबल खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करतात कारण तुम्ही जर खचला तर त्यांना आनंद मिळतो कधीकधी ते तुमचं काम दुसऱ्या कोणासोबत करून बुद्दामच लहान आहे असं भासवतात अमुक व्यक्तीने हे खूप आधीच केलं होतं असं म्हणत ते तुमच्या प्रयत्नांची किंमत कमी करतात त्यांचं एकमेव ध्येय असतं तुम्हाला असं वाटायला लावणं की तुमचं यश म्हणजे काहीच नाही असे लोक तुमचं चुकूनही कौतुक करणार नाहीत पण दुसऱ्यांना मात्र मोठं दाखवतील यांच्या बोलण्यातून असे शब्द असतील की ज्यामुळे तुम्हाला वाटेल की तुमचं यश काही महत्त्वाचं नाही यामुळे तुम्हाला स्वतःच्या यशाबद्दल शंका निर्माण होईल आणि ते हाच हेतू ठेवून वागत असतात आपण ज्या व्यक्तीशी बोलत नाही किंवा भांडण असेल त्या व्यक्ती सोबत हे मुद्दाम बोलतील किंवा त्यांना मदत करायला जातील त्यामुळे असे लोक ओळखा आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करा तुमच्या मागे निंदा करतात पण समोर वेगल बोलतात हे लोक काही बोलणार नाहीत पण पाठीमागून तुमच्याबद्दल वाईट बोलत राहतील त्यांच्या बोलण्याला एक विशिष्ट डावपेच असतो ते सरळ दोष देणार नाहीत पण इतरांच्या मनात तुमच्याविषयी संशय निर्माण करणार त्याने खूप यश मिळवलं पण त्यात काहीतरी गडबड असेल अशा वाक्यांतून ते हळूहळू लोकांच्या मनात विष पेरतात समोर असताना ते हसून बोलतील तुमचं अभिनंदनही करतील पण मागे गेल्यावर तुमच्या चुका शोधायला लागतील त्यांचा हा डाव ओळखायला शिका कारण हे लोक तुम्हाला अपयशी पाहू इच्छितात जर कोणी तुमच्याबद्दल मागे उलटसुलट बोलत असेल आणि समोर मात्र वेगळं वागत असेल तर समजून घ्या की तो तुमच्या प्रगतीमुळे जळतोय अशा लोकांना दूर ठेवणं गरजेचं असतं कारण ते तुमच्या आत्मविश्वासावरती परिणाम करू शकतात हे लोक तुमचं बिघडवू शकतात कारण ते तुमच्या मित्रांचाही तुमच्याबद्दल गैरसमज करून फोडण्याचा प्रयत्न करतील त्यामुळे अशा लोकांना ओळखून त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करावं आणि आपल्या कामावरती लक्ष द्यावं आठ तुमच्या चांगल्या गोष्टींचं गुपचूप अनुकरण करतात पण कबूल करत नाहीत हे लोक वरवर तुमचं कौतुक करणार नाहीत पण तुम्ही जे करताय तेच गुपचुप अनुकरण करतील पण ते कधीच मान्य करणार नाहीत की त्यांना तुमच्याकडून प्रेरणा मिळाली उलट जर त्यांना संधी मिळाली तर ते तुमच्यावरच टीका करतील आणि म्हणतील मला हे आधीच माहित होतं ते तुमच्याकडून शिकतात पण समोर मात्र दाखवतात कि त्यांना काहीच फरक पडत नाही त्यांना सगळं येतं कधी कधी त्यांचा ते त्या मुद्दाम तुमच्या पद्धतीची टिंगल करतात पण हळूच तीच पद्धत वापरतील तुम्ही काहीतरी नवीन केलं की त्यांना ते लगेच अंमलात आणायचं असतं पण तुमचं श्रेय मात्र त्यांना द्यायचं नसतं असे लोक स्वतःच नाव मोठं करण्यासाठी तुमच्या कल्पना चोरतात त्यांच्या बोलण्याला फारस महत्व देऊ नका कारण शेवटी तुमच्याच कल्पनांचा उपयोग ते स्वतःसाठी करत असतात त्यामुळे तुम्ही अजून मेहनत करा हे असे लोक तुमच्या पर्यंत कधीच पोहचू शकणार नाहीत नऊ तुमच्या प्रगतीवर अविश्वास दाखवतात तू एवढं हा त्यांचा स्वभाव असतो तुमचं प्रगतीवरती शंका घेत राहतात हे खरंच त्यानं केलंय का असं विचारत ते तुमच्या मेहनतीवरतीच प्रश्नचिन्ह लावतात ते नेहमी असं दाखवण्याचा प्रयत्न करतात की तुम्ही काहीतरी फसवा फसवी करून मोठं झालात त्यांचा विश्वासच नसतो की तुम्ही मेहनतीने हे मिळवलं आहे जर कोणी सातत्याने तुमच्या कर्तृत्वावर तु प्रश्न विचारत असेल तर तो तुमचा मित्र नाही तर तुमच्या यशाने जळणारा व्यक्ती आहे ते तुमचं महत्त्व कमी करण्यासाठी अशा प्रश्न विचारतात ते तुमचं यश दुय्यम ठरवण्याचा प्रयत्न करतात त्यांच्या बोलण्याने तुमचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो त्यामुळे अशा लोकांना गांभीर्याने घेऊ नका तुम्ही फक्त तुमच्या ध्येयावर लक्ष ठेवा कारण शेवटी तुमचं यश हेच त्यांना सर्वात जास्त त्रासदायक ठरतं दहा तुम्ही अपयशी व्हावं याची ते आतुरतेने वाट पाहतात हे लोक सतत तुमच्या अपयशाची वाट पाहत असतात ते उगाच तुमचं कौतुक करणार नाहीत पण जर कधी तुम्ही थोडं डगमगताय असं वाटलं तर ते लगेच बोलायला सुरुवात करतील बघ ना आम्ही आधी सांगितलं होतं ना असं म्हणत ते तुमच्या अपयशाचा आनंद साजरा करतात त्यांना तुमची प्रगती सहन होत नाही पण तुमचं अपयश हे त्यांच्यासाठी एक प्रकारचा आनंद असतो जर तुम्ही कधी कोणत्या संकटात सापडलात ते पाहून ते अगदी खुश होतात ते मदत करणार नाहीत पण तुम्ही अजून खाली कसे जाल याचे ते निरीक्षण करतात पण जेव्हा तुम्ही परत उभे राहता तेव्हा त्यांना तीव्र त्रास होतो त्यामुळे तुमच्या चुकांवरती शिकून पुन्हा उभे राहा आणि या लोकांच्या अपेक्षांवरती पाणी फिरवा तुमचं त्यांना फक्त काही काळासाठी आनंद देईल पण तुमचं अपयश त्यांना दीर्घकाळ जळवेल मित्रांनो जगात जळणारी लोक असतातच जेव्हा तुम्ही मोठं काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात तेव्हा असे लोक समोर येतात आणि तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतात पण लक्षात ठेवा जळणं ही त्यांची समस्या आहे तुमची नाही अशा लोकांकडून काही शिकायचं असेल तर ते एवढंच ते जिथे थांबलेत था ना तिथे तुम्ही थांबायचं नाही त्यांच्या टीकेकडे लक्ष न देता त्यांच्या टोमण्यांना दुर्लक्ष करून फक्त स्वतःच्या यशावर लक्ष द्या जळणारे लोक कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला थांबवू शकत नाहीत जोपर्यंत तुम्ही स्वतः थांबत नाही त्यांच्या बोलण्याने तुमचं तुमचं मन विचलित होऊ शकतं पण तुम्ही तुम्ही जर मनाने मजबूत राहिलात तर तेच लोक एक दिवस कौतुक करतील फक्त तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा अशा लोकांना उत्तर द्यायचं असेल तर ते तुमच्या मोठ्या यशाने द्या यशस्वी लोक कधीच जळत नाहीत हे दुसऱ्यांना प्रेरणा देतात त्यामुळे तुम्ही यशस्वी बना आणि स्वतःच्या कर्तृत्वाने उत्तर द्या शेवटी लोक म्हणतात याला महत्व नाही महत्व आहे ते फक्त तुम्ही काय साध्य करता याला मित्रांनो दररोज विविध सकारात्मक विचारांचा आपण भेटत असतो तुमचे जीवनही असे विचारांनी भरून जावं तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लावो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना मित्रांनो आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटले सुद्धा असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला ला सबस्क्राईब करायला विसरू नका पुन्हा भेटूया उद्या नवीन विचारांसह धन्यवाद